नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थाच्या कृपेने सर्वजण आनंदातच असतात. तर मंडळी चला तर आज आपण कवटाविषयी थोडीफार माहिती जाणून घेऊया. महाशिवरात्रीला कवठ का खातात तुम्हाला माहीतच असेल त्याच्या मागची कथा, पण त्याच्या आधी आपण थोडीफार कवठाबद्दल थोडी म्हणजे माहिती. आपले कवठ आयुर्वेदिक असतो, आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप आयुर्वेदिक असतो. त्याच्यामध्ये क जीवनसत्व असतात, तसेच त्याच्यामध्ये लोह, कॅल्शियम व फायबर पण जास्त प्रमाणामध्ये असते. तुम्हाला एक कवठ मी फोडून दाखवते. तर पहा, हा असा कवठ आहे. कवठातला आतला गर चॉकलेटी कलरचा असतो, तर बाहेरून कडक असे आवरण असते. हे पहा. तर मंडळी, याच्या अगदी खोडापासून तर पानापर्यंत कवठाचा खूप म्हणजे खूप उपयोग आहे. तर ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांनी हा जर पाला त्या अंग आलेल्या गांधींवर जर चोळून जर लावला तर बऱ्यापैकी फरक पडतो आणि खाजूसुद्धा येत नाही. तसेच कौठ खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते व पचनक्रिया सुद्धा सुधारते. उन्हाळ्यामध्ये जर भूक लागत नसेल किंवा भूक कमी लागत असेल तर एक जरी कौठ खाल्ला तरी तुम्हाला चांगलाच फरक जाणवतो. मुळव्याधच्या पेशंटनी जर एक ग्लास दह्यासोबत जर एक चमचा जर कौठ खाल्लं तर त्याला सुद्धा बऱ्यापैकी फरक पडतो. तसेच जर उलटी मळमळचा त्रास जरी होत असला ना तरी सुद्धा कौठ हा खूप म्हणजे खूप उत्तम गुणकारी उपाय आहे. तर मंडळी, कौठ हा खूप आयुर्वेदिक आणि गुणकारी वनस्पती आहे. तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की कौठ खा. काही जण त्याची जॅम, चटणी किंवा गुळासोबत सुद्धा खातात. तुम्ही पण नक्की त्याची चटणी बर्फी करून खा, खूप छान लागते. काही जण त्याच्या पाल्याची भाजी सुद्धा करून खातात. चला मग त्याचे आपण आयुर्वेदिक उपाय तर पाहिले, तर कधीच न दिसणारा कौठ हा महाशिवरात्रीच्या दिवशी बाजारामध्ये का दिसतो आणि महाशिवरात्रीच्या दिवशीच कौठ का खावा याच्या मागची कहाणी आपण पाहूया. चला.
समुद्र मंथनाच्या वेळेस ज्यावेळेस त्याच्यातून विष निघलं होतं तर त्यावेळेस देव आणि दानव कोणी पण त्या विषला प्यायला तयार नव्हते. त्यावेळेस देवांनी आणि दानवांनी भगवान महादेवाकडे प्रार्थना केली, हे प्रभू, हे विषाचं काय करायचं आता? त्यावेळेस भगवान महादेवांनी ते विष प्राध्यान केलं, प्राशन केलं आणि त्यावेळेस मग त्यांच्या घशामध्ये आग होऊ लागली, जळजळ होऊ लागली. मग त्यावेळेस त्यांना शांत करण्यासाठी कौट खाण्यासाठी दिला. मग म्हणून हा कौट विषावर उपयोगी ठरला, म्हणजे अमृतरूपी आहे. त्यामुळे तुम्ही हा कौट म्हणजे अमृतसारखाच आहे हा कौट. तुम्ही हा कौट महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की खा. जरी तुमच्या घरी नसेल तर बाजारात आणून का होईना, पण हा कौट तुम्ही नक्की म्हणजे नक्की खा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. रामकृष्ण हरी.